पाटबंधारे विभागाच्या अंतर्गत दर्यापूर तालुक्यातील कळाशी बॅरेज या धरणाचं काम पूर्ण झालं असल्यानं सरकारकडून 70 ते 100% धरण भरण्याचे आदेश पाटबंधारे विभागाला मिळाले. परंतु आदेशाचं पालन करत असताना शेतीकरता बंद झालेलं पानदान रस्त्यांचा कुठलाही विचार पाटबंधारे विभागाच्या वतीने करण्यात आला नाही. त्यामुळे कळमगव्हाण येथील संतप्त नागरिक आणि काल पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात धडकले. सदर धरणाचं पाणी हे शेती रस्त्यांवर आल्यानं या संदर्भात तात्काळ उपाययोजना करावी असं निवेदन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना व तहसीलदार यांना ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलं. अधिकाऱ्यांनी तात्काळ फोन करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना गावात बोलावून घेतलं. वरिष्ठ कार्यालयातील अधिकारी हे आज कळमगव्हाण या ठिकाणी दाखल झाले व त्यांनी सदर नुकसानीची पाहणी केली. यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल अशी हमी यावेळी अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना दिली. मात्र पाटबंधारे विभागाच्या या गलतान कारभारामुळे आज कित्येक शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. निवेदन देतेवेळी ग्रामपंचायतीचे सदस्य कपिल देवके, पोलीस पाटील सुनील बोंडे, सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष अशोक होले, तंटामुक्ती अध्यक्ष निलेश बोंडे, उमेश मालठाणे, गोपाळ गादे, प्रमोद वानखडे, अतुल निशांतराव, योगेश बोंडे, सुरेश वानखडे, किशोर खराड, अमित देवके, पंकज निशांतराव, शंतनू मालठाणे, अमोल गादे, अमित देवके, प्रदीप येवले आदी गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
आणि आपण जे उभा आहे सध्या, आपण सेंटरला आहे.
उद्याचं कसं उद्या फवारा करून न्यायचा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.